नमस्कार. आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलूया, शैक्षणिक मापन. खरं तर हे एक असं क्षेत्र आहे ना, जिथे विज्ञान आणि कला यांचा एक सुंदर मिलाप बघायला मिळतो. आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला लावतो. बघा, कुठल्याही वस्तूचं मोजमाप करणं किती सोपं आहे, नाही का? पण ज्ञान, जे आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, त्याला मोजणार कसं? चला मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. आणि त्यासाठी सगळ्यात आधी आपण एक अगदी बेसिक गोष्ट समजून घेऊया की हे मोजमाप किंवा मापन म्हणजे नेमकं काय असतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण रोजच्या आयुष्यात सतत काही ना काही मोजत असतो, बरोबर? म्हणजे दुकानातून दूध आणताना आपण लिटरमध्ये मोजतो, आपली उंची सेंटीमीटरमध्ये सांगतो. याचा अर्थ काय? तर आपण प्रत्येक गोष्टीला एक संख्या देतो. बस, हीच आहे मापनाची अगदी सोपी कल्पना. आणि याच सोप्या कल्पनेला मानसशास्त्रज्ञ जे पी गिलफोर्ड यांनी एका व्याख्येत मांडलंय. ते काय म्हणतात बघा, मापन म्हणजे नियमानुसार वस्तू किंवा घटनांना अंक प्रदान करणे. आता या व्याख्येतला सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता असेल तर तो आहे नियमानुसार. हा शब्द इतका का महत्त्वाचा आहे ते आपण पुढे पाहूच. तर मग शिक्षणाच्या जगात हे नियम म्हणजे काय? हे नियम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या अभ्यासक्रमाची उद्दिष्टे आहेत. उदाहरणार्थ, विद्यार्थ्याला गणितातली बेरीज आली पाहिजे. हे झालं एक उद्दिष्ट, एक नियम. आणि मापन आपल्याला नेमकं हेच सांगतं की ते उद्दिष्ट कितपत पूर्ण झालं आहे. ठीक आहे, आता आपल्याला मापनाची बेसिक कल्पना तर आली. पण मुळात प्रश्न हा आहे की आपण विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचं मापन करतोच का? त्याची नेमकी उद्दिष्टे काय आहेत? चला ते पाहूया. ही यादी तशी मोठी आहे, पण यातले काही मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. जसं की प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती कशी होतीये हे समजून घेणं, किंवा प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी असते हे ओळखणं आणि त्यानुसार त्यांना योग्य दिशा देणं. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, मापन हे फक्त परीक्षेपुरतं किंवा मार्कांपुरतं मर्यादित नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ते आवश्यक आहे. पण इथे एक खूप मोठा फरक आहे जो आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. विचार करा, एका टेबलाची लांबी मोजणं आणि एका विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता मोजणं या दोन्ही गोष्टी सारख्या आहेत का? अजिबात नाही. यात जमीन आसमानाचा फरक आहे. चला बघूया हा फरक नेमका आहे तरी काय. तर हे आहेत ते मोजमापाची दोन वेगवेगळी जगं. एक आहे भौतिक मापन आणि दुसरं आहे मानसिक मापन. आता यांची आपण जरा सविस्तर तुलना करून बघूया. आता ही सारणी बघा. यातून या दोन प्रकारच्या मापनातला फरक अगदी स्पष्ट होतो. भौतिक मापन कसं असतं? अगदी अचूक, म्हणजे सेंटीमीटर किंवा किलोग्रॅम सगळं ठरलेलं. पण मानसिक मापनाचं तसं नाही. म्हणजे बुद्धिमत्ता किंवा आवडनिवड मोजताना ते नेहमीच अंदाजे असतं. त्यासाठी आपल्याकडे गुणांव्यतिरिक्त दुसरं कोणतंही ठरलेलं एकक नाहीये आणि म्हणूनच त्यात चुका होण्याची शक्यताही जास्त असते.
उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीची उंची एकशे साठ सेंटीमीटर आहे. हे अगदी स्पष्ट आहे. यात कोणताच गोंधळ नाही, काहीच अस्पष्टता नाही. पण याउलट जेव्हा आपण म्हणतो की एखाद्याचा बुद्ध्यांक म्हणजे I Q एकशे वीस आहे, तेव्हा तो फक्त एक अंदाज असतो, एक अंक असतो. ते त्या व्यक्तीच्या संपूर्ण बुद्धिमत्तेचं चित्र नसतं. तर मग प्रश्न असा आहे की एवढी गुंतागुंतीची असूनही ही प्रक्रिया शिक्षणामध्ये नेमकी कशी वापरली जाते? म्हणजे ती कोणत्या टप्प्यांवर होते? साधारणपणे शैक्षणिक मापन हे तीन मुख्य टप्प्यांमध्ये होतं. पहिला टप्पा म्हणजे शिकवायला सुरुवात करण्याआधीच विद्यार्थ्याला त्या विषयाबद्दल किती माहिती आहे हे तपासणं. याला आपण पूर्वमापन म्हणू शकतो. दुसरा टप्पा येतो शिकवताना, तो किती शिकतोय यावर सतत लक्ष ठेवणं. आणि तिसरा म्हणजे सगळं शिकवून झाल्यावर त्याला किती समजलंय याचं अंतिम मूल्यमापन करणं. म्हणजे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. बरं, तर आपण हे सगळं पाहिलं, पण या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय काढायचा? हे सर्व समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? चला यावर बोलूया. थोडक्यात सांगायचं तर शैक्षणिक मापन हा संपूर्ण शिक्षण प्रक्रियेचा पाया आहे. हे फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही, तर शिक्षक आणि पालकांसाठी सुद्धा एक खूप महत्त्वाचं साधन आहे. याच्यामुळे शिक्षकांना आपलं शिकवणं अधिक प्रभावी कसं करता येईल हे कळतं आणि पालकांना आपल्या मुलांची प्रगती समजते. खरं तर हे एका मजबूत शैक्षणिक प्रणालीचं लक्षण आहे. हे तर खरं आहे की शैक्षणिक मापन हे शिक्षण प्रक्रियेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. पण या निमित्ताने एक विचार नक्कीच करायला हवा की भविष्यात आपण ज्ञानाचं मूल्यांकन करण्यासाठी, अध्ययनाचं मोजमाप करण्यासाठी आणखी कोणत्या चांगल्या आणि प्रभावी पद्धती वापरू शकतो?